या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे Abhyas Katta ऍप्लिकेशनवर. आणि एक थोडंसं एक दोन दिवस Abhyas Katta ॲपला थोडेसे हे चालू आहे, त्याच्यामध्ये आपण काही डेव्हलपमेंट्स करतोय. त्यामुळे त्या ॲप जर तुम्हाला अवेलेबल नाही झालं प्ले स्टोअरवर तर तुम्ही S T I R C P नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. Okay, S T R C P R C P ॲपची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय मी. सेम बॅच आहे, तुम्ही S T R C P ॲपवर जाऊन सुद्धा डाउनलोड करू शकतात. ओके, त्या ठिकाणून जॉईन जॉईन होऊ शकतात. आधी Abhyas Katta सर्च करून बघा, ते नाही झालं तर S T I R C P अशा नावाने सर्च करा. टी I टीची त्या ठिकाणी संपूर्ण बॅच आहे आणि इतर बॅचेस सुद्धा आहेत. ओके, हे भौतिक जैवमितीचे वितरण करण्यात सर्वात कमी प्रभावी आहे असं म्हटलेलं आहे. बघा, इंटरेस्टिंग असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा काय म्हटलंय, भौतिक जैवमितीचं वितरण कशाच्या माध्यमातून होतं सर्वाधिक प्रभावीपणे? प्रकाशाच्या तीव्रतेच्या, पावसाच्या, खारटपणाच्या, तापमानाच्या. भौतिक जैवमिती म्हणजे काय? तुम्हाला या ठिकाणी जर उत्तर येत असेल तर कळेल. प्रश्न हटके आहे, वेगळ्या पद्धतीचा आहे. जो खारटपणा असतो ना त्याच्या माध्यमातून भौतिक जैवमितीचं वितरण ठरणं हे सगळ्यात सोपं जात असतं. खारटपणा म्हणजे काय? थोडक्यात समुद्रामधली क्षारता म्हणूया आपण त्याला. ज्या ठिकाणी पाण्याचा सप्लाय कमी होणार आहे तिथे क्षारता जास्त आहे, जिथे पाणी जास्त जाते तिथे क्षारता कमी आहे, आणि मग ती क्षारतेमधूनच तुमचं काय येणार आहे, खारटपणा हा ही कन्सेप्ट येणार आहे. खालीलपैकी कोणता आयन्स आहे जे कठीण पाण्याचं प्रमुख घटक म्हणून आपण ओळखतो? बघा, मॅग्नेशियम कार्बोनेट, पारा ऑक्साईड, सोडियम क्लोराईड, वरीलपैकी सर्व. कठीण पाण्याचा प्रमुख घटक असलेला आयन कोणता? दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा बरं का, कठीण पाणी, जड पाणी असंही आपण त्याला म्हणतो, जड पाणी असाही शब्द दिला. आणि ते जे आहे तो मॅग्नेशियम कार्बोनेट, हे ते आयन्स आहेत जे कठीण पाण्यामध्ये असतात. मॅग्नेशियम कार्बोनेट लक्षात ठेवावं लागेल. टी I टीला आलेले प्रश्न घेतोय मी, हे आलेले प्रश्न आहेत, हे करावेच लागणार आहे तुम्हाला, या पद्धतीचे प्रश्न करावेच लागणार आहेत. रिक्त इलेक्ट्रॉन कक्षा जे असतात त्यामध्ये अधातूत किती इलेक्ट्रॉन्स असतात? एक, दोन किंवा तीन, पाच, सहा किंवा सात, दहा, वीस किंवा तीस, आठ, नऊ किंवा दहा. रिक्त इलेक्ट्रॉन मध्ये अधातूत म्हटलेलं आहे. तीन नंबरचा प्रश्न, अधातूमध्ये पाच, सहा किंवा सात. बघा, एक कक्षा सिद्धांत कोणी मांडला माहिती आहे तुम्हाला? निल्स बोर या शास्त्रज्ञाने मांडला. आणि मग पहिली कक्षा, दुसरी कक्षा, तिसरी कक्षा, चौथी कक्षा, त्याचे मॅक्झिमम मग त्याच्यामध्ये किती इलेक्ट्रॉन असू शकतात, हा नियमही आपल्याला माहित आहे. ते बेसिक विज्ञानाचा भाग आहे. रसायनशास्त्रावरचे प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय आजचे. कशावरची? रसायनशास्त्र म्हणजे विज्ञान. तुम्हाला टी I T मध्ये विज्ञानावर खूप जास्त प्रश्न येतात, त्यावर रसायनशास्त्र, बायोलॉजी असेल, फिजिक्स असेल, सगळ्याच्यावर प्रश्न. सेल्युलोज मध्ये काय, सेल्युलोज मध्ये काय असतं बघा, तण, कॅक्टस, फळे, तृणधान्य, सेल्युलोज. चार नंबरचा प्रश्न, सेल्युलोज मध्ये काय आढळतं? तर तण, सॉरी तणामध्ये सेल्युलोज आढळतं असं आपण म्हणूया. ओके, तणामध्ये सेल्युलोज, सेल्युलोज म्हणजे काय माहिती का, हा जो हे असतं कशाचाही झाडाचा जो बाहेरचा भाग आहे ना, ज्याला आपण बुंधा वगैरे म्हणतो आहे, खोड म्हणतोय, त्यातला बाहेरचा भाग आहे त्यात सेल्युलोज असतं. आणि तण त्याच्यात तर ते आहेच आहे. पेट्रोलचा दर्जा कशात सांगितला जातो बघा, पेट्रोल क्वालिटी मोजायची तुम्हाला पेट्रोलची, सी टेन संख्या, ऑक्टाईन संख्या, सोने संख्या यापैकी नाही. पेट्रोल किती दर्जेदार आहे, पेट्रोल किती क्वालिटीचं आहे, कशामध्ये, ऑक्टाईन अंक, ऑक्टाईन नंबर आपण त्याला म्हणतोय बघा, ऑक्टाईन, त्याला ऑक्टाईन असंही म्हणूया आपण, मराठीमध्ये लिहिलंय. ऑक्सिडीकरणामध्ये या क्षतीचा समावेश आहे. बघा ऑक्सिडीकरण म्हणजे काय, ऑक्सिडीकरणामध्ये कशाची क्षती होते, क्षती म्हणजे काय कमी होते, प्रोटॉन, न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉन वरीलपैकी एका ऑक्सिडीकरण जेव्हा घडतं, दोन गोष्टी असतात, एक म्हणजे ऑक्सिडीकरण घडणं घडणं आणि दुसरं म्हणजे क्षपण घडणे. आता ऑक्सिडीकरणामध्ये इलेक्ट्रॉनचा नाश होतोय, क्षती म्हणजे होते म्हणजे काय, नाश होतो आहे, ते कमी होत आहेत. ऑक्सिडीकरणामध्ये इलेक्ट्रॉन कमी होत आहेत, लक्षात ठेवा. पुढे जातोय नैसर्गिक आपत्ती, ज्यामध्ये कार्बन डायऑक्साईडचा खोल सरोवरापासून अचानक विस्फोट होतो, त्याला आम्ही काय म्हणतो बघा बरं, सीओ टू त्याचा विस्फोट होतोय कशातून, सरोवरापासून. खोल असं सरोवर आहे आणि त्याच्यातून हा विस्फोट होणार आहे, त्याला आम्ही काय म्हणतो, लिम्निक, लाकास्ट्राईन, फ्लवियल, हिमयोगीय. बघा बरं, हे नवीन नवीन कन्सेप्टवर प्रश्न आलेले आहेत. तुम्ही हे किती वाचतायत, तुम्ही या पद्धतीचे संदर्भ साहित्य अभ्यासतायत का, तो एक प्रश्न तुम्हाला स्वतःला विचारावा लागेल. त्याला लिम्निक असा शब्द आहे, लिम्निक. जर कार्बन डायऑक्साईडचा खोल सरोवरापासून अचानक विस्फोट होत असेल तर त्याच्यासाठी शब्द आहे लिम्निक. पॉलिसॅकराइड एक स्टार्च, बघा पॉलिसॅकराइड याचं उदाहरण काय, तृणधान्य, धान्य, भाजीपाला, वरील सर्व. पॉलिसॅकराइड बघा आठ नंबरचा प्रश्न आहे, पॉलिसॅकराइड कशामध्ये असतो बघा, तृणधान्यामध्ये आहे, धान्यात आहे, भाजीपाल्यात आहे, वरील सर्व पॉलिसॅकराइड चे हे उदाहरण. पुढे जातोय, जेव्हा दोन अणूमध्ये बॉन्ड तयार होतो तेव्हा ऊर्जेची प्रणाली काय होणार आहे, वाढेल, घटेल, समान राहील, वाढू किंवा घटू शकते. दोन अणूंमध्ये बॉन्ड तयार होण्यामुळे काय होऊ शकतं?
नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. दोन अणुमध्ये जर बॉन्ड तयार होत असेल तर ऊर्जा काय होत जाते? ऊर्जा घटत जाते. दोन अणुमध्ये बॉन्ड तयार होत असेल तर ऊर्जा घटत जाते, लक्षात ठेवा. कांस्य कोणत्या धातूचं मिश्रण आहे? बघा कांस्य, तांबे आणि झिंक, टीन आणि झिंक, तांबे आणि टीन, लोखंड आणि झिंक, कांस्य. दहा नंबरचा प्रश्न आहे. संमिश्रावर प्रश्न येतात तुम्हाला आणि तुम्हाला ते करून ठेवायचे. बघा तांबे आणि टीन याच्यामध्ये असतं, कांस्यामध्ये तांबे आणि टीन, तांबे आणि टीन. पाण्याचे रासायनिक घटक कोणते? बघा पाणी कशापासून तयार होते? नायट्रोजन, हायड्रोजन, ऑक्सिजन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन दोन्हीही. अकरा नंबरचा प्रश्न आहे, पाणी कशापासून तयार होत आहे? पाण्याचं रेणुसूत्र काय आहे? एच टू ओ, म्हणजे हायड्रोजन सुद्धा आहे आणि ऑक्सिजन सुद्धा आहे. बघा पाण्याची निर्मिती आम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढे जातो. गंजलेला लोह, लोह जेव्हा गंजतंय म्हणजे अभिक्रिया होते. काय होते? कशाची अभिक्रिया होते, कोणती अभिक्रिया होते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. लोह जेव्हा गंजणार आहे तेव्हा त्याचं वजन घटणार आहे, वाढणार आहे की जसं आहे तसंच आहे की सांगताच येणार नाही. लोहावर असं हिरवा कशाच तरी थर आलेला आहे, काय होऊ शकतं? गंजतंय म्हणजे त्याचं वजन वाढतंय. तो जो गंज चढतोय तो अतिरिक्त चढतोय त्याच्यावर, लक्षात ठेवावं लागेल. कोणते प्रतीक एक प्रोटॉन दर्शवतं? बघा प्रोटॉन साठी काय वापरणार तुम्ही? बघा एच प्लस एच मायनस, हे खरं म्हणजे प्लस असं वरती असतं, इथे थोडंसं टायपिंग मध्ये हे केलं आपण, एच प्लस एच मायनस. बघा प्रोटॉन काय प्रोटॉन, माफी असं प्रोटॉन, एक प्रोटॉन कशाने दर्शवणार? तेरा नंबरचा प्रश्न आहे. हा जो एच प्लस असतो ना, एच प्लस याने एक प्रोटॉन दर्शवला जातो. कॅल्विन मोजपट्टीमध्ये झिरो अंश सेल्सिअसचं योग्य मूल्य काय? बघा अंश सेल्सिअस आणि केल्विन, फॅरनहाइट आणि अंश सेल्सिअस याची तुलना आम्हाला करता आली पाहिजे. आहे ते बेसिक विज्ञानात दिलंय. काय दोनशे त्र्याहत्तर केल्विन, दोनशे त्र्याहत्तर पंधरा, दोनशे पंच्याहत्तर पंधरा, दोनशे सत्तर के. मला वाटतं सगळ्यांचं बरोबर आलं पाहिजे, कारण की हा जनरल स्वरूपाचा प्रश्न आहे. पण हा फसवणार आहे. दोनशे त्र्याहत्तर के असं डायरेक्ट नाही जमणार. दोनशे त्र्याहत्तर पॉईंट पंधरा केल्विन म्हणजे झिरो अंश सेल्सिअस, हे लक्षात ठेवा. ते जे पॉईंट पंधरा आहे ना ते तर फसवणार आहे ना. दुधाची घनता मोजायची आहे, काय आम्ही वापरणार आहे? बघा दुधाची घनता मोजायची आहे, ग्लॅक्टोमीटर, लॅक्टोमीटर, कॅल्शिओमीटर, पोलिरीमीटर, तुमच्या डोक्यात उत्तर तयार आहे.
काही जे प्रश्न सोपे ते सोपेच असतात आणि ते सोपे चुकायला लागले तर मग तुमचं खूप चुकत जातं. लॅक्टोमीटर आहे, दुधाची घनता मोजणारा. खालीपैकी कोणत्या कणाने अणु तयार होतो? बघा, अणुची निर्मिती करणारे कण इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन यापैकी नाही, वरीलपैकी नाही. बघा, अणु पहिला अणु सिद्धांत कोणी मांडला? डाल्टन आहे की आणखी कोणी आहे? जे जे थॉम्सन तुम्हाला माहित पाहिजे, रुदरफोर्ड माहित पाहिजे, निल्स बोर माहित पाहिजे, चाडविक माहित पाहिजे. प्रत्येकाने वेगवेगळे शोध लावले आणि त्यांचे सिद्धांत कधी मांडले? प्लम पुडिंग प्रतिमा कोणाची आहे, कक्षा सिद्धांत कोणाचा आहे, ओके माहित पाहिजे. आणि ते अणु हे नाव कोणी दिलं? महर्षी कणाद यांचं कार्य या ठिकाणी काय आहे? बेसिक सहावी सातवी आठवीच्या विज्ञानातले हे भाग आहेत आणि मला वाटतं निश्चितपणे तुम्हाला ते माहित असणार. बघा, अणु तयार होण्यामध्ये इलेक्ट्रॉन आहे, प्रोटॉन आहे आणि न्यूट्रॉन आहे, तिघांचंही योगदान या ठिकाणी आहे. वरील सर्व. सिडेराईट, बघा सिडेराईट कोणत्या धातूचा भाग आहे? तांब्याचा, ॲल्युमिनियमचा, टीनचा, लोखंडाचा. सिडेराईटचा संबंध कशासोबत? सतरा नंबरचा प्रश्न आहे. सिडेराईट, सिडेराईट म्हटलं की लोखंड, सिडेराईट म्हटलं की आम्हाला लोखंड आठवलं पाहिजे. आम्ही पुढे जातोय. हे नायट्रोजनयुक्त वनस्पती नायट्रोजन वायूला वायूमधून अकार्यक्षम नायट्रोजन संयुगे बनवते, जी माती समृद्ध करतं आणि बऱ्याचदा ती परिभ्रमण पीक म्हणून वापरली जाते. बघा, मातीला सुपीक करणार नायट्रोजन वायूला वायूमधून अकार्यक्षम नायट्रोजन संयुग बनवणार असं ते काय आहे? कोणतं पीक आहे? बटाटा, केळी, मसूर, कांदा. बघा, मातीला समृद्ध करणार आणि नायट्रोजनयुक्त अशी ती वनस्पती आहे असं आपण त्याला म्हणूया. नायट्रोजन युक्त वनस्पती कोणती आहे? बटाटे नाही, केळी नाही, कांदा नाही, मसूर. अजून तुम्हाला कोणत्या नायट्रोजनयुक्त वनस्पती माहिती हो? सांगा. चर्चा झाली आहे. बेसिक तुम्ही थोडंसं केलं असेल तर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर देता येतील. हा, पुढे जातोय मी. घटकाची रासायनिक वर्तणूक त्याच्या गोष्टीवर अवलंबून असते. बघा, कोणता घटक असेल त्याचं रासायनिक वर्तन, त्याचा बेस काय असतो? रासायनिक वर्तणुकीचा बेस कोणत्या घटकाची? अणुकेंद्रातील त्याची प्रोटॉनची संख्या, त्याची न्यूट्रॉनची संख्या, त्याच्या भोवती फिरणारे इलेक्ट्रॉन त्याची संख्या की अणुकणांची संख्या, त्याचे गुणधर्म ठरवणारं सगळं काही बेस कोणता आहे? बघा, रासायनिक वर्तणूक कशावर अवलंबून आहे? एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तर अणुकेंद्रकाभोवती फिरणारे जे इलेक्ट्रॉन आहे ना, त्या इलेक्ट्रॉनच्या संख्येवर या ठिकाणी त्याची वर्तणूक अवलंबून असते. लक्षात ठेवा. उष्णतेच्या पुरवठ्यावर घन पदार्थाचे द्रव पदार्थामध्ये रूपांतर होण्याची जी प्रक्रिया आहे, बघा घन पदार्थ द्रवामध्ये रूपांतरित होतो आहे, त्याला आम्ही काय म्हणतो? घनीभवन, बाष्पीभवन, द्रवीभवन, उत्कलन.
घन पदार्थाचे द्रव पदार्थामध्ये रूपांतरण होणे याच्यासाठी काय? वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सरळ द्रवामध्ये रूपांतर होत आहे ना, त्याला द्रवीभवन म्हणून टाकायचं, नावच तसं पडतं ते. ज्याच्यात रूपांतर होईल त्याचं काम. बाष्पीभवन काय तुम्हाला माहिती आहे, ते काही सांगण्याची गरज नाहीये. बेकिंग सोडा याचं रासायनिक सूत्र, बेकिंग म्हणजे खाण्याचा सोडा आणि दुसरा असतो कपडे धुण्याचा सोडा. सांगा सोडियम कार्बोनेट कोणतं, सोडियम बायकार्बोनेट कोणतं? चलो उत्तर देता आलं पाहिजे. एकवीस नंबरचा प्रश्न आहे आणि उत्तर देणार आहे तुम्ही, मला माहिती आहे. बाय आला, सोडियम बाय आला, एन ए टू येणार फक्त, N A two S O four, N A H C O three, N A N O three. बघा एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. N A H C O three, एक थ्री खाली हा बायकार्बोनेट. हा बघा बेकिंग मध्ये ना बाय हा शब्द लक्षात ठेवायचा, कधी बेकिंग मध्ये बाय लक्षात ठेवायचं. पदार्थाचे आण्विक तत्व कोणी मांडले? Pascal, Dalton, Newton, Avogadro. ते अवेगाड्रो अंक तुम्ही ऐकला असेल, त्याचा English मधलं हे वेगळं आहे, marathi उच्चार वेगवेगळे करतात. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, काय उत्तर काय तुमचं? पहिला अणुसिद्धांत कोणी मांडला? डाल्टनने मांडला. कधी मांडला मांडला मला तेही पाहिजे. अठराशे आठ मध्ये मांडला, कधी मांडला सांगा. समभारामध्ये समान काय बघा, समभार. आता नावातच भार आहे, भार म्हणजे काय? भार कशाला म्हणतो आम्ही? इलेक्ट्रॉनची संख्या, अणुवस्तुमान, अणुसंख्या, न्यूट्रॉनची संख्या, समभार. बघा बरं तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या. आणि दुसरा असतो तो आयसोटोप्स म्हटलोय आपण त्याला, त्याला मराठीत काय म्हणतात आठवलं, विसरलो मी, कालच झालो होतं आपलं ना. भार म्हणजे वस्तुमान आहे, अणुवस्तुमान. आणि हा त्याला समस्थानिक हा शब्द, जर अणु अंक समान असेल, अणु अंक, तर ते समस्थानिक आहे, समस्थानिक. आणि इथे जर त्याचं वस्तुमान सारखं आहे तर तो समभारांक आहे, लक्षात ठेवा. जूलचा संबंध ऊर्जेशी आहे, तसाच पास्कलचा संबंध कशाशी आहे बघा, वस्तुमान, दाब, घनता, शुद्धता. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. जूल, ऊर्जा जूल या एककात एककात मोजली जाते. पास्कल कशाशी संबंधित आहे? उत्तर तुमचं रेडी आहे. दाबाचं एकक आहे पास्कल. हे कशाचे एकक आहे? दाबाचे एकक आहे पास्कल. हायड्रोजन कोणता समसंयुग न्यूक्लिअर विखंडनामध्ये क्रियाधानीमध्ये इंधन म्हणून वापरला जातो? बघा हायड्रोजनचा एक समसंयुग आहे जो न्यूक्लिअर विखंडनामध्ये इंधन म्हणून वापर होतोय, ज्याचा फ्यूल म्हणून वापर होतो आहे हायड्रोजनच्या समसंयुगाचा प्रोटियम, ड्युटेरियम, ट्रायटियम. वरीलपैकी सर्व. हा प्रश्न थोडासा आण्विक ऊर्जेशी संबंधित आहे, विखंडनाशी संबंधित आहे, न्यूक्लिअर विखंडन म्हणतोय आपण त्याला.
पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ड्युटेरियम नावाचा त्याचं जे समसंयोग आहे तो या ठिकाणी वापरला जातो. समसंयोगाला English मध्ये काय म्हणतात? हायड्रोजनचे किती समसंयोग आहे हा मुद्दा आपण घेतलेला आहे, डिस्कस केलेला आहे, जमलं पाहिजे. एनपीजी चा मुख्य घटक कोणता? बघा N P G, N P G methane, L P G नाही बघा, L P G, C N G याचे फुल फॉर्म तुम्हाला सांगता आले पाहिजे, याच्यामध्ये काय ते सांगता आलं पाहिजे. मिथेन, इथेन, ब्युटेन, ओझोन सध्या आपण बघतोय यांचा वापर वाढतोय दैनंदिन जीवनामध्ये, याचं फार मोठं योगदान होतंय सगळ्यांचं. ब्युटेन जो आहे तो या ठिकाणी असतो एनपीजी मध्ये. पांढरा फॉस्फरस कुठे ठेवला जातो? पाणी, रॉकेल, इथर, पारा. बघा कशाची साठवणूक कुठेच केली जाते? फॉस्फरस जातोय का जातोय मला सोपं सांगा, सोपं सोपं. मग आपण पुढे जाऊया. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, पाण्यामध्ये हा साठवला जातो पांढरा फॉस्फरस. पाण्यातील वजनदार धातूचं प्रदूषण होण्याचं कारण काय असतं? बघा वजनदार धातू, धातूचं प्रदूषण पाण्यात का होतं? रंगवण्यामुळे, लाकूड जाळण्यामुळे, आम्ल वनस्पतीमुळे, यापैकी नाही. प्रदूषण म्हटलं, अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे, प्रदूषण म्हटलेलं आहे. प्रदूषण म्हणजे काहीतरी खराब होणं, धातूचं प्रदूषण रंगवण्यामुळे होतं आहे. पाण्यातील वजनदार धातूचा थोडा हटके प्रश्न आहे. एका मोठ्या शहराची हवा खालीलपैकी कशाने प्रदूषित होते? बघा मोठं शहर असतं त्या ठिकाणी सर्वाधिक वायू प्रदूषणास कारणीभूत तांबे असतं, क्रोमियम असतं, शिसे असतं, कॅल्शियम असतं. जनरल जनरल सामान्य विज्ञानाचा हा भाग. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, उत्तर जमलं पाहिजे. सगळ्यात जास्त इथे जे होतं ना ते असतं शिसे, शिशामुळे प्रदूषण होत असतं, वायू प्रदूषण. खालीलपैकी कोणता धातू आहे निसर्गाच्या मुक्त स्थितीमध्ये आहे? मुक्त स्थितीमध्ये आढळत आहे. धातूचा आढळ बघा ॲल्युमिनियम, सोने, लोह, शिसा मुक्त स्वरूपात आढळणारा. तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, मुक्त स्वरूपात आढळतोय तो सोनं आहे, किमती आहे. सध्या सोन्याची किमती काय झाली तुम्हाला माहित असेल. ओके, अणुबॉम्ब या तत्वावर आधारित आहे. बघा अणुबॉम्ब, अणुबॉम्बचं तत्व कोणतं? अणुबॉम्ब परमाणु विखंडन, परमाणु मिश्रण, साधी रासायनिक प्रतिक्रिया यापैकी एकही नाही. अणुबॉम्ब, ॲटॉमिक बॉम्ब आपण ज्याला म्हणतो आहे, आण्विक बॉम्ब आपण त्याला म्हणतोय, त्याच्या मागचं तत्व कोणतं? एकतीस नंबरचा प्रश्न आहे, नाही चुकणार कोणाचा. परमाणु विखंडन, काय अणुविखंडन असे आपण त्याला म्हणतो. परमाणु म्हणजेच अणु, लक्षात घ्या. कर्करोगाचा उपचार आहे त्याच्यासाठी कोणता वायू वापरला जातो? बघा तुम्ही कर्करोगामध्ये केमोथेरपी वगैरे असे शब्द ऐकले असाल, त्या ठिकाणी क्रिप्टन, हेलियम, रेडॉन, अर्गॉन एका वायूचा वापर केला जातो. तो वायू कोणता? बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, रेडॉन. रेडॉन लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. बेकरीमध्ये ब्रेड तयार करायचे आहे त्या ठिकाणी यीस्ट वापरलं जातं का?
यीस्ट का वापरतात? ब्रेड तयार करण्यासाठी. बघा, ब्रेड कडक बनवायचे, ते मुलायम आणि मऊ बनवायचे, खाद्यपदार्थाचं मूल्य वाढवायचे, ब्रेडला ताजं ठेवायचे. ब्रेड असतात कसे? पहिलं ब्रेडचे गुणधर्म तुम्हाला माहित असेल तर कळेल की अरे ब्रेड हे मऊ असतात, ब्रेड हे मुलायम असतात आणि त्याच्यासाठी यीस्टाचा वापर केला जातो. खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वामध्ये धातू अणू असतात? बघा, जीवनसत्व आहे आणि त्याच्यामध्ये धातूचे अणू. बघा बरं का, हटके बी बारा, A, B six, B two, जीवनसत्वामध्ये धातूचे अणू आहेत. ते जीवनसत्व कोणतं? चौतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि जीवनसत्व बी बारा असं उत्तर या ठिकाणी आहे. काय? बी बारा. पुढे, खालीलपैकी कोणते टाकाऊ पदार्थ खत तयार करण्यासाठी जीवाणूद्वारे विघटित केले जाऊ शकत नाहीत? मग जीवाणू कशा कशाला विघटित करू शकतं? स्वयंपाकघरातल्या टाकाऊ पदार्थाला, प्लास्टिक आणि पॉलिथिनच्या पिशव्याला, मृत वनस्पतीला, मातीमध्ये राहणाऱ्या किटाणूंची शरीर. जनरल सहज उत्तर तुमचं येणार आहे. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे. बघा, आपण वारंवार म्हणतो की प्लास्टिकचं विघटन होऊ शकत नाही, पॉलिथिनच्या पिशव्यांचं होऊ शकत नाही. टाकाऊ पदार्थ, मृत वनस्पती, मातीमधले किटाणू या सगळ्यांचं विघटन होईल. हायड्रोजनचा कोणता समसंयोग आहे? न्यूक्लिअर विखंडनामध्ये झालाय हा. किती? पस्तीस. रिपीट हे झालं ते. ओके. गॅल्व्हनायझेशन प्रक्रिया आहे, लोहाला कशाचा थर दिला जातो? गॅल्व्हनायझेशन म्हणजे काय आहे? गंजापासून रोखायचं आपल्याला, बरोबर? लोखंडावर त्या ठिकाणी लेप दिला जातोय, लेपनाची प्रक्रिया आहे ती. कशाचा लेप दिला जातो? टीन, ॲल्युमिनियम, झिंक, ॲशियन असेल पेंट. बघा, छत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. झिंकाचा लेप दिला जातो, हा जनरल सोपा. फॉर्मिक आम्ल कशाद्वारे तयार होते? बघा, फॉर्मिक आम्ल असतं कशात? वाळवीमध्ये, झुरळामध्ये, लाल मुंग्यामध्ये, डासामध्ये. ते आपल्या शरीरात गेलं तर आपल्याला कसं होतं तुम्हाला माहिती का? लय कसं तरी होतं. हम्म लय कसं तरी. आता प्रत्येकाचा अर्थ वेगळा आहे, प्रत्येक जण वेगळा काढेल, पण आग होणे असं म्हणूया आपण त्याला. लाल मुंगी ज्याला चावली आहे त्याला तो फॉर्मिक आम्लाला विसरत नाही. खालीलपैकी कोणते नैसर्गिक ऑक्सिडेशन आहे? बघा, नैसर्गिक ऑक्सिडेशन बघा बरं, श्वसन, प्रकाश संश्लेषण, दोन्ही श्वसन आणि प्रकाश संश्लेषण वरीलपैकी एकही नाही. नैसर्गिक ऑक्सिडेशन कोणतं आहे? नॅचरल. अडतीस नंबरचा प्रश्न आहे, काय म्हणणार तुम्ही? उत्तर देता आलं पाहिजे, उत्तर देता आले पाहिजे. नैसर्गिक ऑक्सिडेशन तुम्हाला विचारलेलं आहे. नॅचरल जे होतंय ना ते श्वसनाच्या माध्यमातून होते, श्वसन. पुढे जातो, ऑटोमोबाईलमध्ये वापरले जाणारं इंधन कोणत्या प्रकारचं असतं? बघा, ऑटोमोबाईल. आता ऑटोमोबाईल आम्ही कशाला म्हणतोय? जनरल जे फोर व्हीलर असतील, टू व्हीलर असतील, याला आम्ही ऑटोमोबाईल असा शब्द वापरतो. घन, द्रव, गॅस की दोन्ही?
बघा, ऑटोमोबाईलमध्ये कोणत्या स्वरूपाचं इंधन वापरलं जातं? चाळीस नंबरचा प्रश्न आहे. घन स्वरूपात काही असतं का हो? चाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नाही, एकतर द्रव असतं, पेट्रोल डिझेल आपण म्हणतो, किंवा गॅस सीएनजी वगैरे. वरील दोन्ही. पुढे पेनिसिलिन कशातून काढलं जातं? शैवाल, बुरशी, इष्ट, दगडबुड. बघा पेनिसिलिन, हे पेनिसिलिनवर अनेक वेळा प्रश्न येतात, वेगवेगळ्या पद्धतीचे येतात आणि आम्हाला उत्तर देता आले पाहिजे. पेनिसिलिन हे बुरशीमधून काढलं जातं. कशामधून? बुरशीमधून. कोणता लोखंडाचा शुद्ध व्यावसायिक प्रकार आहे? बघा, लोखंडाचा शुद्ध व्यावसायिक प्रकार कोणता? बिडाचे लोखंड, स्टेनलेस स्टील, स्टील, घडीव लोखंड. शुद्ध आहे, प्युअर आहे कोणता? बहात्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आला पाहिजे. सॉरी, बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, उत्तर देता आला पाहिजे. जे घडीव लोखंड असतं ना, घडीव, ते शुद्ध असतं, त्याच्यामधलं अशुद्धी काढून टाकली जाते, त्यामुळे त्याला आम्ही शुद्ध म्हणतोय. पुढे जातो. आयनॉ आयनॉन म्हणजे काय? बघा, आयनॉन सकारात्मक भारित कण, तटस्थ अणू, नकारात्मक भारित कण, उच्च भारित कण. आयन, आयन म्हटलं की तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, त्याच्यापासून बनलेला शब्द आहे, उत्तर द्यावा लागेल. नकारात्मक भारित कण आपण त्याला म्हणतोय. बघा, सॉरी, इथे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर झाले, त्रेचाळीस चौवेचाळीस असं म्हणावं लागेल. खालीलपैकी कोणतं रसायन आंबे पिकवण्यासाठी वापरलं जातं? बघा आंबे, आता तुम्ही बघताय आंबे सीझन चालू आहे सध्या. खरं म्हणजे सीझन चालू होण्याआधी आपल्याला पिकलेले आंबे भेटतात, त्याच्या मागे कारण हे calcium carbonate, calcium hydroxide, calcium carbide carbide calcium chloride. आपण म्हणतो ना, अरे इंजेक्शन दिलंय, आंबे पिकवले, वरून तर पिवळे दिसतायत, आतमध्ये आंबट निघतायत, काय भानगड आहे? कॅल्शियम कार्बाईडमुळे हो हे होतंय. बघा, कॅल्शियम कार्बाईडमुळे. पुढे कार्बन डेटिंग पद्धत कशासाठी वापरली जाते? बघा, कार्बन डेटिंग माहित पाहिजे, जागा शोधायची, सामग्रीचं वय वय ओळखायचंय, स्क्रिप्ट ओळखायची, सामग्री ओळखायची. कार्बन डेटिंग कोणी शोधली हाही प्रश्न आहे, कोणी शोधली हाही प्रश्न आहे. सामग्रीचं वय, कशाचंही वय ओळखायचं आहे, कार्बन डेटिंग ही पद्धत वापरली जाते. शरीरावर सरासरी किती प्रतिशत, किती टक्के ऑक्सिजनचा घटक असतो? बघा, शरीरावर असणारा ऑक्सिजन, शरीरावर वर म्हटल्या पासष्ट, पंचवीस, दहा, पाच. शरीरावर म्हटलंय, शब्दप्रयोग जरा व्यवस्थित वाचावं लागेल. पासष्ट टक्के एवढा ऑक्सिजन असतो. पीव्हीसी याच्या पॉलिमरने प्राप्त केलं जातं. प्रोपेन, विसाईल क्लोराईड, स्टायोन, एसिटिलिन. आता पीव्हीसीचा फुल फॉर्म सुद्धा माहित असला पाहिजे. पीव्हीसी म्हणजे जे पाईप वगैरे असतात हे कशापासून तयार होतात ते तुम्हाला विचारलेलं आहे. आणि ती व्हिनाईल क्लोराईड जे असतं, सॉरी ही व्हिनाईल क्लोराईड असं आहे ते, त्याच्यापासून तयार होत असतं. जुन्या पुस्तकाची पानं भुरकट रंगाची होत आहेत, कारण काय? बघा, पुस्तकाचा सदर वापर, ते तर तुम्ही पहिले कट करणार. धुळीमुळे सेल्युलोजचं ऑक्सिडीकरण, वायुविजनाची कमी, दोन ऑप्शन तुमचे पहिले कट झाले पाहिजे. हे काय वायुविजनाच्या कमीमुळे होणार नाही, धुळेमुळे रंग भुरकट होणार नाही. राहिला विषय सेल्युलोज जे आहे त्याचं ऑक्सिडीकरण. तुम्हाला मी सांगितलं पुस्तकं आहे कशापासून बनतायत, झाडाच्या याच्यापासून बनतायत, आणि ते झाडाच्या खोडाचा लगदा वगैरे त्याच्यामध्ये असते सेल्युलोज, त्याचं होतंय ऑक्सिडीकरण, म्हणजे थोडक्यात होते अभिक्रिया, त्याच्यामध्ये ते होत आहेत भुरकट. लक्षात घ्या. कार्बन डायऑक्साईड जगातलं सर्वोच्च उत्सर्जन कोणत्या देशामध्ये? सगळ्यात जास्त कार्बन डायऑक्साईड सोडणारा देश कोणता असं जर तुम्हाला विचारलं तर तुम्ही काय उत्तर देणार आहे? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे आणि उत्तर युएसए असणार आहे. पुढे जातोय मी. जर्मन सिल्वरमध्ये खालीलपैकी काय नसतं? तांबं, निकल, चांदी, झिंक. बघा मिश्रणावर प्रश्न आहे, पन्नास नंबरचा तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा याच्यामध्ये ना तांबा आहे, निकेल आहे, झिंक आहे, चांदी नाहीये, चांदी नाहीये. Abhyas katta ऍप्लिकेशन आणि सध्या एक दोन दिवस abhyas katta ऍप जे लगेच बघतायत, जर ते सर्च झालं नाही तुम्हाला किंवा लिंकवरून ते भेटलं नाही तर S T R C P application इथेही व्याज चालू आहे. तुम्हाला ऍपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला जॉईन करता येईल. चला थांबूया. व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.